आज लोक कामाला निघाले तरी डबा नाही. परत वाटतंय तुम्हाला मी बोलतोय, मी बोलतोय, मी बोलतोय. 8 वाजल्यात आता. मोबाईल आण, टाइम दाखवतो. थांबा, मोबाईल दाखवा तुमचा, एक मिनिट मोबाईल दाखवा. अरे मोबाईल आण दुसरा. गाडीत माणसं बसले तर एक भाकर नाही अजून. अशी लयच काम करून दबायली तीन. पटकन उठून सकाळी फक्त डबा तयार करून देता येत नाही. जातो, राहू दे, मंगळवार आहे म्हणून सांगतो लोकांना उपवास आहे म्हणून. असा पण वार आहे, मंगळच वार आज. निमित्त तर सांगेल हाय उपवास म्हणून, त्या निमित्तानं उपवास तर होईल माझा. तुला चार भाकर करणं होत नाही, निर्लज्जासारखी अजून दाताडा काढती. तुला लाज आहे का जीवाला थोडीफार? हा.
हाय म्हणूनच बोलायली.
ए अरे मोबाईल आण रे तू दुसरा.
दुसरा.
दाखव रे मोबाईल. कुठं असेल मध्ये आण. तुला मोबाईल आण म्हणलं की पुढचं नको बोलू तू. बघ की मध्ये कुठं तर पडला असेल. मोबाईल कुठं आहे दुसरा? कुठं आहे इथं? लोक तिकडं गाडी लावून उभे राहिल्यात. इकडं बघा, टाइम बघा, टाइम. 7 वाजून 55 मिनिटं झालेत. कामाला माणसं जाणार आहेत, या गोष्टीचा भान ठेवून तरी माणसानं पटकन उरकावं. निवांतच फिरती, निवांतच फिरती. एक काम करती त्यालाच हळू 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 हलवत बसती.
गावात चालली बोलायला, बाया संग फिरायली गावात.
ते तर लागतंय तुला, म्हणून तर घरी आहे तू गप्पा मारण्यासाठी. तेवढंच राहिलंय तुझं फिरायचंच आता. मोबाईल लागतंय हा पण सोबतच मला आता. एक जरी हाक आली मला नेता चल म्हणून, मी असंच निघून जाणार आहे. मंगळवार डायरेक्ट शेंगदाण आहे त्यात. डायरेक्ट शेंगदाणा खलबत्त्यात आहे आणि त्यात दिलं पाणी टाकून. घरात नुसती नासाडी चालू आहे, काय नाही उपयोग.
परत डोकं हलणार नाही, काय होणार आहे? वाटतंय न बडबड करतय म्हणून.
आता बोलली असते पण राहू दे, लागल इथं सकाळ सकाळ भान.
बोलायला तोंड तर असलं पाहिजे.
हाय म्हणूनच गप बसली. उग सकाळ सकाळ कुठं तोंडात.
मग ती लाज नसणाऱ्यांना काय असते? शहाण्यांना माराचा मार.
मग बायाच्या अगोदर हांगोळ करायला तुम्हाला लाज आहे का तिथं जाऊन बसायला? हा, माझी लाज काढता.
निवांत फिरकी कपडे घेऊन, नुसतं टाकून कपडे तिथंच फिर तेवढ्याच भागात.
हा, कपडे टाकून काय? आणि बाहेरचं काम कोण करायलंय? माझा बाप येऊन करायलंय काय येऊन काम करायले?
ती तिकडं बघ, मला नाही माहित.
हा, तिकडं बघ.
परत करत बसायचं, पहिलं मला बनवून दे.
परत काय दूध ते कोण काढायलंय?
आता तुला बोललो असतो पण रडशील, रडशील.
हा, बोलला असतो पण
50 म्हशी, 50 म्हशी नाही सांभाळत काय तू?
मी जाते कामाला, असो बसा घरी. हा, 50 म्हशी. एक काम होतंय का नीट?
ऐकच.
दुसऱ्याच्या जीवावर काम बसता होती बसता आणि उगा बोलायला लागला उरी तोंड करून.
एकटीच काढती तू तिथं आणि अजून अशी बोल.
हातारल्याला पांघरल्याला ती सुद्धा ठेवत ना, बोलायला लय बोलता चुरू चुरू. समजायला बोलायला येतंय, कुणाला येत नाही तसं नाही. बोलल्याचं तोंड दिसत इथं, केल्याला दिसत नाही.
आयत मिळतंय म्हणा, आयत रोजगारानं लाव एखादी.
आई तर मिळाल खायला काय तुम्हाला जड चाललं नाही.
मग तेच आता रोजगारानंच लाव.
पकड केतस.
दूध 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 तेवढंच म्हणते, असं लातच देईल तुझ्या तोंडावर.
आणि झाडून ती कोण काढतंय?
हा, दूध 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 एकटी काढून जमती का?
हा, एकटी काढून जमती काय?
दूध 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 101 म्हशी असतील तसं.
मी नसल्यावर एक काम पण होत नाही. मी नसल्यावर एक काटा पण निघत नाही. पण बोलायला या
अशाच तोंडात तर येत आहे माझं बोलणं, पण कंट्रोल करावं लागतंय.
माझ्या पण तोंडात येतंय बोलणं सकाळ सकाळ.
येतंय तुझ्या तोंडात.
हा,
तुझं बनवल्याला तूच खात बस आता.
नका घेऊन जाऊ.
हा, दुधाच भाना सांगती, दूधच आणि आंघोळ.
आणि झाडून ती कोण काढतंय?
आंघोळ मग तू निवांत इथंच बसायली इथंच. मी आंघोळ कधी केलंय माहितीये का?
आणि निवांत कोण बसलेलं होतं?
हा, मी आंघोळ कधी केलंय माहितीये?
घरातलं कोण झाडून काढलं?
मी आंघोळ कधी केलंय माहितीये का सांग.
मला बोल नका उग, माझं डोकं फिरलेलं आहे सकाळ.
तोंड घेऊन पटकन कशी बोलली मग? माझ्या आधी आंघोळ कराय तुम्हालाच जोर आलता काय म्हणून.
तुमचं तोंड नाही म्हणून हा लेकर तुम्हाला चौघाला लागतं हंगोळ.
बसणार आहे तुझ्यासाठी वाट बघत, कधी मोकळी होशील म्हणून.
मग सकाळ पहाटे 4लाच मोकळं होत बसायचं तिथं माझ्यासाठी.
कामाला जायचंय म्हणल्यावर व्हावंच लागतंय.
हा, मग कशासाठी माझी वाट बघता बसता बघत बसता मग बोलला.
नाही, तुलाच न्यावं लागतंय, तेव्हा तू आकलीवर येणार आहे. आणि तिथलं 4 दिवस तू तिथला फड झाला का नाही, मग तुला दाखवतो माझा हेच का
कामाला आल्याला बरं.
करून खा तुझी तू, जातो मी.
उग परत बोलायचं चिड येण्यासारखं. राहू दे, दे तुझ्या आईला. हे नळाला पाणी आलंय बघ र. इकडं तर असंच नळ चालू सोडून देतात लोक, हाक मारतात अन असं पाणी वेस्ट झालं, मला लय वाईट वाटतंय. मग इथं नळ घेतलं यांनी, इकडच्यांचं नळ आहे, हे चालूच होतं, बंद केलं. उगाच पाणी वायपट गेलेलं. पाण्याचं लय महत्व आहे. आम्ही गावात पाण्याची काही सोय नव्हती आम्हाला, लय लांबून पाणी आणायचो सायकलीवरती. जातो असाच मी, मला काही डब्याची गरज नाही ना काय नाही. मंगळवार आहे म्हणून सांगेल लोकांना. चपला राहिले पायातले ते पण रागात. मग आपल्यावर शब्द येऊ देत नाही आणि अजून परत ओरडून आणि खारडून गाडी लागली, लोक तिथं उभारले, आतमध्ये ड्रायव्हर पण उभारलाय तिथं. आपल्या चुका मग ओरडून दाबायच्या, असं आहे त्यांचं. मग ती तिथंच तिचं काम चालू असताना केलं पटकन आंघोळ, काय बिघडलं यात? पोरं त्यांचं त्यांचं उरकत्यात, आंघोळ करत्यात, त्यांचं त्यांचं तयार होत्यात, ते पण झोमतं. दूध दूध दूध, एक म्हैस नाही बघायला गेलं तर दूध दूध आणि दूध. चढ माणसं आलेत सगळे तिथं. तिचा डबा नको ना काय नको, जाऊन बसतो गाडी. आलो की बाबा, चला.
काय?
चल.